गुहागर जिल्ह्यातील तळवली एका छोट्या व नयनरम्य गावाचं नाव आहे, जिथे वेळ जणू थांबून गेलाय, जिथे फक्त हवेतल्या कुजबुजातून गावकऱ्यांच्या हृदयातील कथा ऐकायला मिळतात. तळवली फक्त एक गाव नाही, तर ती एक जिवंत भावना आहे. कधी कधी वाटतं तळवली गाव हा नुसता गाव नाही, तर एक प्राचीन आत्मा आहे, जो आपल्या शांततेतून हजारो गोष्टी सांगतो. त्या गोष्टी जेव्हा ऐकायला मिळतात तेव्हा मनाच्या खोलात काहीतरी हलते, काहीतरी जळते. तळवली म्हणजे फक्त घर, रस्ते किंवा शेतं नाहीत. तेथे आवाज आहेत पावसांच्या थेंबाचा आवाज आहे, वाऱ्याने झाडाला भिडल्याचा आवाज आहे, कधी कधी जुन्या वयोवृद्ध कुजबुजांचा आवाज आहे. तळवळीच्या मातीमध्ये त्या आवाजात गावाचा जीव दडलेला आहे. तिथल्या लोकांच्या हृदयात प्रेम आणि कष्टाची दोन्ही कास धरलेली आहे. तळवली जिथे निसर्गाने स्वतःचं घर उभं केलंय, जिथे मातीचा गंध आणि हवेला गोडवा आहे. या गावात प्रत्येक झाडाला जीवन आहे, प्रत्येक फुलाला एक कथा आहे. आंब्याचं झाड जसं गावाचा गहिवरपणा तिथे उभं आहे, भरगच्च फुललेलं जणू जिवंत सोनं. आंबे इतके मऊ, इतके रसाळ की पाहणारा थकवतो. तोडायची गरज नाही, कारण निसर्गाने आपलं नियोजन अगदी समजूतदारपणे केलंय. एका थंड वाऱ्याच्या झोक्याने ते आंबे खाली पडतात, जणू आकाशातून मातीवर प्रेमाची भेट येते. कुठल्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय निसर्ग स्वतःच्या नियमाने जीवनाला सुरेख बनवतोय. आम्ही सर्वजण त्या शेणाने सारवलेल्या अंगणात एकत्र जमलो होतो. अंगणातील माती जणू थोडीशी उबदार, थोडीशी ओलसर आणि भरभरून प्रेमाने नटलेली होती. हातात हात देऊन गप्पा मारत मारत आम्ही अनेक फळांचा स्वाद घेत होतो. आंबा, जांभूळ, प्रत्येक फळात गावाचा गंध होता आणि प्रत्येक चवीत आठवणीच्या झळकत होत्या. गप्पा सुरू होत्या साध्या गोष्टीपासून, शेतातील मेहनत, नवीन पिकं, गावातले लहान गप्पा आणि बालपणीच्या आठवणी. हसत खेळत बोलत बोलत संध्याकाळच्या त्या ओठीवर प्रेमाचा आणि मैत्रीचा एक अनोखा असा जाळ विणत होतो. घरासमोरचं ते सारवलेलं अंगण जिथे आम्ही सगळे बसलो होतो. मातीला ओला, गप्पांना गोडवा आणि आंब्याच्या वाऱ्यात पसरलेला हसू, एकमेकांच्या हातात हात, कोणी आंबा चोखतोय, कोणी जांभळ मोजतोय आणि मी त्या संध्याकाळी हरवलेलो होतो माझ्या बालपणात. ती संध्याकाळ ओटीवरची, जिथे आकाश सोनेरी होतं आणि वाऱ्याने थोडंसं गारवा दिला होता. झाडांच्या सावल्या लांबवत होत्या आणि पक्ष्यांच्या आवाजाने एक मधुर संगीत तयार केलं होतं. संध्याकाळचा वेळ होता, गाव शांत होतं, पक्ष्यांचे आवाज कुठेतरी हरवत चालले होते आणि आम्ही निघालो गावच्या त्या जुन्या विहिरीकडे. लहानग्यांना पाण्याला न्यायचं होतं.
त्या चिमुरड्यांच्या चेहऱ्यावर कुतूहल होतं, विहिरीपासून पाणी कसं काढतात. त्यांच्या डोळ्यात प्रश्न आणि मनात उत्सुकता होती. आणि आम्ही त्यांच्या हातात दिली होती दोराची मोठी बादली. विहिरीकडे जाताना त्या पायवाटेच्यावर दगड धोंड्यावरून उड्या मारत हे पाणी पाहून थबकले. खोल, शांत आणि पारदर्शी विहीर, जणू गावच्या काळजाचं पाणी. मी हळूच दोरी विहिरीत सोडली आणि ते पाहत राहिले. पाणी काढताना दोरीचा खटखट आवाज आणि विहिरीच्या पाण्याचा शीतस्पर्श, त्यांच्या डोळ्यात चमक होती. हेच का ते जादूचं पाणी? त्या बादलीने वर आलेले थंडगार पाणी हाताने प्याल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर आलेली तृप्तता ती कुठल्याही फॅन्सी बाटलीमधून कधीच मिळू शकली नसती. त्या दिवशी फक्त पाणी नाही काढलं, एका पिढीने दुसऱ्या पिढीला आपली संस्कृती, आपली माती, आपले जीवन शिकवलं. आणि त्या विहिरीने आज एक गोष्ट मनात ठासून दिली की गावाच्या पाण्यात मातीच्या ओल्याव्या इतकंच प्रेम मिसळलेलं असतं.
चला, रोशनी मॅडम आता पाणी काढतायत. कसं काढतायत त्यांनाच माहीत नाही. चला,
याच प्रकारे रोशनी मॅडमचे बादली गेले पाण्यात.
अँगल वगैरे बघून काढतायत. हा, भूमिती कामाला येते इकडे.
खेचण्याचा जरा प्रयत्न.
जमतंय?
हा, सिंक होत.
ओके, सिंक होतंय.
जरा आपला सायन्स लावते. दे, मी वडतो.
घराच्या अगदी बाजूलाच ते उंच फणसाचं झाड होतं. झाडाच्या एका मागोमाग लटकलेले फणस म्हणजे जणू निसर्गाने दिलेली गोड देणगी होती आणि त्यांना काढायची मजा ती एकच वेगळं समाधान होतं. काठीच्या साहाय्याने आम्ही फणस काढायला लागलो. ती काठी साधी नसायची. एका टोकाला चाकू बनलेला असायचा आणि काटसराने तयार केलेली. त्याचा नेम साधत हळूहळू फणस कापायचा आणि झाडाखाली उभा असलेला माणूस हा त्या पकडलं असं म्हणत अलगद तो झेलायचा. जेव्हा फणस खाली यायचा त्या गरगर गंधाने अंगण भरून जायचं आणि मग निवांत बसायचं, सगळे एकत्र गप्पा मारत हसत आणि सुरू व्हायचं फणस कापण्याचे खरं कसब.
पडलं तरी चालतंय, मरू द्या. ते काय काढायला तुम्ही
काय ना आणतोय.
नाही, ते पण काढायला हवी तेवढं. पिलवटलंय ना, त्यांचं देठं कसं आहे, पिलवटलंय.
या बाबा, एवढा मोठा तोडलाय.
परत
परत अजून तोडायचं
ते तुम्ही नेत असेल तर तोडू शकतो.
नाही ना बाबा, आपण नाही नेणार. हे वजन सांगितलं कोणी उचलून घेऊन जायला. आता आपण हा का काढलाय?
मावशीला जायचं आहे.
उकड घरे ते कसे करतात?
हा, ते फोडायचे आणि असे असे वेगळे काढायचे, मीठ टाकून ते उकडायचे, शिजवायचे आणि मग खायचे.
हा हा हा, शिजवायचे. हा, ओके, चला तर नवीन.
<laughs> आता कोयती घ्या ना तुम्हीच ना, हाताला आधी पहिलं तेल लावा.
हा, आणा.
कोणीतरी बिया वेगळं करत होतं, कोणीतरी चिकट घरातून फोडणीसाठी घर निवडत होतं आणि मी शिकत होतो फणस कसं कापायचा न भरकटता. कारण प्रत्येक फणस वेगळा असतो, कधी जास्त गोडस, कधी जरा रटाळ असतो. त्या दिवशी आम्ही फक्त फणस कापला नाही, तर जीवनाचं एक कौशल्य शिकून घेतलं. धीराने काम करणं, सावधपणे पिळणं आणि शेवटी गोड चव मिळवणं, हीच तर ती गावाकडची शिकवण, नाही का?
पडलेली चार उचलले, बाकीची पिशवी भरून झाली.
पिकला असता, पिकला असता.
पिकला असता.
पिकला असता ना?
तयार झालाय पुरा.
एकदम पिवळा.
जास्त असा नको कापू.
बर काय नाही, कापाय कापाय.
बारका आहे. नाही, कापा तिकडे खाली आहे.
त्यांचं झाड त्यांना माहिती, पण पचपचीत आहे.
आता पचपचीतच लागणार.
हा, गोड झाल्यावर पिकला असता तर गोड लागला असता.
पण आता उकडून चांगला लागेल ना.
हो, थांबा थांबा थांबा.
हा, हे विनोद थांब, ते सांगतात तसे का
बोला, तुकडं करताय? इकडं मधला शेंडा उडवून टाकेल.
नाही, असे क्रॉस मध्ये विनोद, क्रॉस मध्ये. हा, तेल लावा विनोद व्यवस्थित लावा अजून.
लावलं.
आता गिरे काढा.
पाणी ठेवा इथं घर शिजवायला. ते उचलून अशीच चालली आहे. पाणी आंघोळीला तापवायचं हांडे. ठेवा ना.
हांडा ठेवा तिथे चुलीवर. फणस पडत ना म्हणून उचलून ठेवला.
हा हा.
तेल लावा हाताला आधी चिखला कर. तू पहिला खा, पहिला मान तुझा.
ये बाबू इकडे.